नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes मध्ये. आज आपण गुढीपाडवा स्पेशल घरच्या घरी श्रीखंड आणि पुरी बनवणार आहोत. सगळ्यात आधी आपल्याला श्रीखंड बनवायचा आहे, तर त्यासाठी इथे मी सुती कापड अंथरून घेतलेला आहे. आता यावरती आपल्याला दही घालून घ्यायचं आहे. 2 वाटी दही मी घालून घेतलेलं आहे. आता याचा आपल्याला बनवायचा आहे मस्त असा चक्का. हे पाणी आपल्याला सर्व निथळून घ्यायचं आहे. दह्यामध्ये पाण्याचा कोणताही अंश राहिला नाही पाहिजे, इतपत हे पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी कापड गोळा केला आणि त्याचं पाणी व्यवस्थित असं निथळून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असा चक्का तयार झालेला आहे. हा चक्का आपण एका कटोऱ्यामध्ये काढून घेणार आहोत. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी पिठी साखर घालून घ्यायची आहे. हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि छान असं फेटून घ्यायचं. अशा प्रकारे मी मिश्रण फेटून घेत आहे. फेटून घेतल्यानंतर यामध्ये मी 1 चमचा वेलची पूड ॲड करत आहे. परत एकदा व्यवस्थित असं फेटून घ्यायचं. 5 मिनिटं हे मिश्रण मी फेटून घेतलेलं आहे. तर मस्त असं आपलं श्रीखंड तयार झालेलं आहे. आता हे मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. लगेच आपण आता पुऱ्या करायला घेऊया. इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे पीठ आपल्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. जसं आपण चपाती करण्यासाठी पीठ मळतो तसंच हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पिठाचा मस्त गोळा मी तयार करून घेतलेला आहे. आता आपण याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया आणि मग पुऱ्या लाटायला घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता एवढ्या छोट्या आकारामध्ये मी हे गोळे बनवून घेतलेले आहे. आता आपण एक एक पुरी लाटायला घेऊया. पुरी लाटत असताना त्याला तेल लावायचं, म्हणजे पुरी पटकन लाटल्या जाते. तर अशा प्रकारे मस्त पुरी लाटून घेतलेली आहे. आता ही पुरी आपल्याला तळून घ्यायची आहे. तर कढईमध्ये मी तेल गरम व्हायला ठेवलं होतं, तेलही छान गरम झालेलं आहे. आता पुरी आपण तळून घेऊया. तर मस्त अशी टम्म पुरी फुललेली आहे, फुगलेली आहे.
अशाच प्रकारे मी आता ब्राऊन रंगावरती पुऱ्या तळून घेणार आहे आणि राहिलेल्या पुऱ्यासुद्धा मी इथे करून घेणार आहे. मस्त आपण आता प्लेटिंग करूया. तर सगळ्यात आधी इथे आपण श्रीखंड सर्व करून घेऊया. लगेचच इथे मी आता पुऱ्यासुद्धा सर्व करून घेतलेल्या आहेत. तर तयार आहे इथे गुढीपाडवा स्पेशल श्रीखंड पुरी. श्रीखंड बनवण्याची पद्धत, श्रीखंड बनवण्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि अशा पद्धतीने श्रीखंड तुम्ही बनवून बघा, मार्केटमध्ये मिळतं तसंच होतं. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा. आणि सर्वांना Fruitful recipes तर्फे गुढीपाडव्याच्या आणि मराठी नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.